अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली दादागिरी करणाऱ्यावर कारवाई करा, बेरुळा ग्रामस्थांची निवेदनाद्वारे मागणी. औंढा तालुक्यातील बेरुळा येथील सरकारी गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली गावातील काही लोक दादागिरी करून शिवीगाळ करत दमदाटी करत असल्याने बौद्ध समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे दादागिरी करणाऱ्या पंचावन्न लोकांवर कारवाई करून प्रतिबंध करावा, याबाबत बेरुळा येथील बौद्ध समाजाच्या वतीने बुधवार रोजी तहसील कार्यालयात निवेदन दिले आहे. सदरील निवेदन नायब तहसीलदार प्रवीण ऋषी यांच्यामार्फत पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले. बेरुळा येथील गायरान जमिनीतील मागील चाळीस वर्षापासून बौद्ध समाज बांधव जमीन कसून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. यावर त्यांचे जीवनमान अवलंबून आहे. परंतु हे गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली काही लोक दादागिरी करत आहेत. त्यावर तात्काळ प्रतिबंधात्मक कारवाई करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर बरिराम साळवे, भगवान राऊत, छत्रगुण साळवे, यशवंत साळवे, चांदू सदावर्ते, शेषराव सदावर्ते, केशव सदावर्ते, देविदास घोडके, शेषराव घोडके, अंबादास दिपके, अमर घोडके, संदीप साळवे, दीपक साळवे, पांडुरंग साळवे, सुनील दिपके, ज्ञानदेव खिल्लारे, सिद्धार्थ साळवे, मारुती सूर्यवंशी, रोहिदास साळवे, अमोल साळवे, पांडुरंग थोरात यांच्यासह पन्नास जणांच्या स्वाक्षऱ्या निवेदनावर असून निवेदन देतेवेळी हे उपस्थित होते.
बऱ्याच वर्षापासून अ, गट क्रमांक बहात्तर त्र्याहत्तरमधले जमीन आमचे काही बौद्ध बांधव हे कसून खातात, पिकून खातात आणि त्यातील काही उर्वरित जागा हे आम्ही बौद्ध समाजाच्या समाजकार्यासाठी धरलेली आहे आणि त्या ठिकाणी आमचा मानस आहे की त्या ठिकाणी समाज अ, यु- विहाराची आखणी व्हावी, बौद्ध विहार व्हावं, हा आमचा उद्देश आहे. परंतु काही गावातील लोक त्या चांगल्या कामासाठी अडचणी आणत आहेत, म्हणून त्यांना अ, प्रशासनाने अ, पावबंद करावे व प्रशा ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.